आज काय पहिल्यांदा बघत नाहीये या वास्तूला, आपण हात लावून पहिल्यांदाच बघणार आहे, आत जाऊन पहिल्यांदाच बघणार आहे. संगमरवर, घुमट, स्तंभ, नक्षीकाम, कला या गोष्टींशी काय नातं आहे माहिती नाही, पण त्यांना अनुभवताना जे वाटतं ते आज इथंही वाटणार आहे. अमेरिकेतल्या उत्तरेकडच्या मिनेसोटा राज्याचं हे स्टेट कॅपिटॉल, सोप्या भाषेत आपली विधानसभा. अशा वास्तूंच्या पहिल्या भेटीच्या तारखा मी सहजासहजी नाही विसरत. 15 ऑगस्ट 2021ला पहिल्यांदा मी अमेरिकेतला भारतीय स्वातंत्र्योत्सव बघितला तो इथंच. तेव्हापासून डोक्यात होतं, बाहेरूनच इतकं सुंदर आणि भव्य दिसणारं हे प्रकरण आतूनही देखणं असणार नक्कीच. आलं पाहिजे एकदा सवडीनं, आलंच पाहिजे. त्यातही आयोवा राज्याचं कॅपिटॉल बघितल्यावर तिथंच ठरवलं होतं की इथं यायचं म्हणजे यायचं. आणि आज 3 वर्षांनी मिळाली आहे ती सवड. आलोय तर खरं, पण इतके दरवाजे आहेत की नक्की आत कुठून जायचंय? बरं, ही विधानसभा आहे ना, मग बंदोबस्त, पोलीस पिलीस इथं तर काहीच नाहीये. अंदाजानंच एका बोगद्यात शिरलो, 2 दारं उघडून आत गेलो, नकाशा बघून लिफ्टनं वर गेलो आणि पोहोचलो 126 नंबरच्या खोलीसमोर, जिथून टूर सुरू होणार होती. कोणीही या, परवानगी किंवा बुकिंग लागत नाही, फुकट आहे, त्यामुळे एका डॉलरचाही खर्च नाही. 10 ते 2 या वेळातली कोणतीही गायडेड टूर घ्या, कसलं चेकिंग होत नाही. एक मिनिट, की झालं असेल आमच्या नकळत. कुठं फरशीत पायऱ्यात स्कॅनिंग चिप तर नसतील बसवल्या? होऊ शकतं बाबा, इथं असं काय सांगता येत नाही. मी भिरभिरत्या नजरेनं बघतीये फक्त. मागे एकदा नाही का आयोवा राज्याचं कॅपिटॉल पाहिलेलं आपण, सेम त्याच भावना यावेळी सुद्धा आहेत. गूढ हवेलीतला हा मंद प्रकाश डोक्यातल्या विचारांचा चिवचिवाट शांत करणारा. मला ना अशा जागा थेरप्युटिक वाटतात. एक्झॅक्ट शब्दात सांगायचं तर तेवत्या नंदादीपानं उजळलेल्या गाभाऱ्यात जसं वाटतं अगदी तसंच. आता गाईड आलेत, आमची टूर सुरू होईल. हेच ते निळ्या शर्टचे पॉल सर. गेली 39 वर्ष काम करतायत ते इथं. कॅपिटॉलची वीट अन वीट ओळखत असेल त्यांना. पॉल सर म्हणेन मी यांना, काकाही म्हणू शकते, पण प्रोफेसर सारखे वाटतात म्हणून सर. त्यांची सांगण्याची पद्धत, आवाज, पॉज सगळंच प्राध्यापकी. ऐकायचंय.
The compromise, all the walls, this beige stone that you see everywhere, Minnesota limestone from Mankato, Winona area, down by the river. The gray columns to my right and to my left on the second floor, Rockville or St. Cloud granite. The deep red ones above you and behind me on the second floor, Ortonville granite from the South Dakota border.
कॅपिटॉलच्या बरोबर मध्यभागी होतो आम्ही, बाहेरून दिसलेल्या घुमटाखाली. हा पहिला मजला. घुमटा एवढीच मोठी चांदणी होती जमिनीवर, मार्बलची चांदणी, आणि तिच्यामध्ये पुन्हा पितळी आणि काचेची चांदणी. हे राज्याच्या बोधवाक्याचं प्रतीक, the north star state.
चांदणी बघत नजर भिंतीवरून वर चढायला लागली आणि दुसरा मजला, तपकिरी स्तंभ, निळी चित्र, गोलाकार खिडक्या, हिऱ्यांच्या लोलकासारखं झुंबर, सगळं सगळं दिसलं. पण ते बघेपर्यंत मान इतकी मागे करावी लागली की हनुवटी आणि गळा 180 अंशात सरळ झाले. हे एखाद्या फळा एवढं छोटंसं दिसणारं झुंबर 6 फूट व्यासाचं, मग घुमटाच्या व्यासाची मापं विचारातच न घेतलेली बरी. हा जगातला दुसरा सगळ्यात मोठा सेल्फ सपोर्टेड मार्बल डोम आहे, पॉल सर सांगत होते. याहीपेक्षा मोठा घुमट ताजमहालचं आहे, हे पॉल सरांच्या तोंडून ऐकताना भारी वाटलं. ताजमहाल आणि कॅपिटॉल यातलं अजून एक साम्य म्हणजे दोन्ही पांढऱ्या संगमरवरात घडवलेल्या वास्तू. त्यांची तुलना मात्र शक्य नाही, कधीच नाही. इथली एक वस्तू घरी नेण्याची परवानगी असती ना, तर बेशक मी ही पितळी समई नेली असती. हो, समईच. आत आल्या आल्या या शांत प्रकाशानंच तर भुरळ घातली होती. सगळीकडे होत्या या समया. इतक्या पवित्र वातावरणात या इमारतीत राजकारणातले छक्के पंजे डावपेच कसे रंगत असतील असा प्रश्न राहून राहून पडत होता. त्यात भर म्हणजे अमेरिकन लढवय्यांच्या महायुद्धातल्या पराक्रमाचे भिंतीवर लावलेले पुरावे. रणसंग्रामात जखमी होऊनही टिकून राहिलेले हे झेंडे मिनेसोटन सैनिकांची आठवण म्हणून जपलेले. पॉल सर म्हणाले, चला आता वरचा मजला बघू. पायऱ्या जास्त आहेत, ज्यांना चढायच्या नसतील ते तिकडच्या लिफ्टनं येऊ शकतात. आम्ही अर्थातच सरांच्या मागे निघालो. का कोणास ठाऊक, पण रॉयल वाटतं ना अशा रुंद पायऱ्या चढताना, त्यातही त्या पायऱ्या महालातल्या असतील तर तो फील वेगळाच. वर गेल्यावर मागं वळून पाहिलं तर समोर वेस्ट कॉरिडॉर दिसत होतं. हा कॅपिटॉलचा ग्राउंड फ्लोअर. मध्ये जे तुळतुळीत खांब दिसत आहेत ते आधारासाठी नाहीत, फक्त सजावटीसाठी उभे केलेत. होऊ द्या खर्च, चार लोकांनी कसं म्हटलं पाहिजे ना, कॅपिटॉल असावं तर असं. पॉल सरांनी सगळ्यांना आत बोलावलं आणि हवं तिथं बसायला सांगितलं. म्हणाले, तुम्ही आता सुप्रीम कोर्टात आहात, हे राज्याचं हायेस्ट कोर्ट. एकूण 7 न्यायाधीशांचं, सगळीकडे लाकडी काम, वर लावलेले चित्रही अर्थपूर्ण, वेगवेगळ्या कालखंडातल्या वेगवेगळ्या संस्कृतींची न्यायव्यवस्था दाखवणारी चित्र. जिथं न्याय संपतो तिथं जुलूम सुरू होतो हे वाक्य न्यायाधीशांच्या डोळ्यासमोर राहील अशा ठिकाणी लिहिलेलं. कोर्टाची माहिती घेऊन झाली, पुन्हा एक वार कटाक्ष टाकून झाला. आता कुठं जायचं? सर म्हणतील तिकडं. छतावरची नक्षी आणि शोभेसाठी लावलेले खांब बघत निघालो आम्ही. सोबत अजून 8 पर्यटक होते. कोणी कॅलिफोर्निया, कोणी फ्लोरिडाहून आलेले. 1896ला बांधायला घेतलेली ही इमारत 1904ला पूर्ण झाली. त्यावेळी खर्च आला होता 4.5 मिलियन डॉलर्स. आणि गंमत म्हणजे 2013 ते 2017मध्ये जेव्हा या इमारतीचं नूतनीकरण झालं तेव्हा खर्च आला 310 मिलियन डॉलर्स. बाप रे, कुठून कुठे पोहोचली महागाई. पोहोचू दे तिकडं. एकही पिलर नसलेल्या या कॅप्सुलाकृती जिन्यानं आम्हाला कुठं पोहोचवलंय ते आधी बघितलं पाहिजे. नो डाऊट, वाट इतकी सुंदर आहे तर ठिकाण सुंदर असणारच. चालता चालता वर लक्ष गेलं आणि हे मास्टरपीस कॅपिटॉल डिझाईन करणाऱ्या कॅस गिल्बर्ट या अमेरिकन वास्तुविशारदाला दाद द्यावीशी वाटली.
आम्ही आत निघालो. सगळे एकमेकांसाठी दरवाजा धरत होते. पटकन दार आपटणार नाही याची काळजी घेत होते. जितके पॉल सर अभ्यासू प्राध्यापक होते तितकेच आम्ही विद्यार्थीही सिन्सिअर होतो म्हणायला हरकत नाही. म्हटलं होतं ना, ठिकाण सुंदर असणारच. ते होतच, आहेच. हे इथलं हाऊस ऑफ रिप्रेझेंटेटिव्ह. इथे दर 2 वर्षांसाठी 134 प्रतिनिधी राज्यातून निवडले जातात. हे चेंबर सरांच्या आवडीचा टॉपिक असावा. खूप इंटरेस्ट घेऊन माहिती देत होते ते. आणि का नसेल, दिव्यांची फुलं बसवलेल्या कमानी होत्यावर, राज्याची नैसर्गिक समृद्धी दाखवणारी तलाव, झाडांसाठीच्या प्रतिकात्मक निळ्या हिरव्या रंगातली हातांनी रंगवलेली चित्र होती. छताच्या मधोमध पुन्हा ती खिडक्यांची नक्षी, तिला लखलखणाऱ्या दिव्यांची बॉर्डर, खाली पुन्हा एक कमान आणि अर्धगोलात त्याच रंगातलं चित्र वाटावं असं रेखीव शिल्प. एकूणच तिथली रंगसंगती एकदम प्रभावी वाटत होती. शिल्पाच्या वर सोनेरी अक्षरात जनतेला स्वातंत्र्य आणि समतेचं दिलेलं वचन पाळलं जात असल्याची खात्री वाटत होती. विश्वास निर्मिती करणारं वातावरण होतं तिथं. खाली आमदारांची बैठक व्यवस्थाही सुरेख. सभापतींचं आसन नेहमीप्रमाणे उंचावर, त्यांच्या एका बाजूला Amerikecha झेंडा आणि दुसऱ्या बाजूला मिनेसोटाचा. बाहेर पडताना हे सभागृह उजळवणारे हे दिवेही जवळून बघावेसे वाटले, आवडले. आले सगळे बाहेर. ओके, आता पुढं. सर काय बोलत होते माझं लक्षच नव्हतं, कारण वर मक्याची कणसं दिसत होती. हे इथलं मुख्य पीक असल्यामुळे या कणसांना इथं स्थान मिळालं असावं. आता नागमोडी पायऱ्यांनी वर जायचं होतं. सरांनी कार्ड लावून दार उघडलं. आम्ही निघालो. पायऱ्या चढताना लाईट हाऊसची आठवण येत होती. फक्त मलाच नाही, सगळ्यांनाच, कारण सगळे तसे म्हणालेही. 70 एक असतील त्या पायऱ्या. ओ, आम्ही टेरेसवर पोहोचलो तर. एकदम लख्ख सूर्यप्रकाश डोळ्यावर आला. म्हणजे आता ती गोष्ट बघायला मिळणार जे या कॅपिटॉलचं खास आकर्षण असणार होतं. चला, हळूहळू का होईना आजोबा पण पोहोचले. आम्हाला पहिल्यांदा दाखवला गेला तो मिनेसोटा राज्याचा नवीन झेंडा. आम्ही कॅपिटॉलच्या सगळ्यात वर नव्हतोच हे वर बघितल्यावर लक्षात आलं. पण वर जाता येतं. हा इथून मार्ग आहे, सर दाखवत होते. पण तिथं जाण्यासाठी असेच अजून 2 नागमोडी जिने चढावे लागतात. उंचावरून शहरं किती मोठी दिसतात ना, असा विचार करत असतानाच चकाकणारं क्वाड्रिगा दिसलं. कॅपिटॉलच्या एक्सटेरियरचा हा सगळ्यात आकर्षक भाग. म्हणजे जेव्हा या इमारतीकडे लक्ष जातं ना, तेव्हा त्याचा शुभ्र संगमरवर तर डोळ्यात भरतोच, पण 4 घोड्यांचा हा चमचमता रथ नजर खिळवून ठेवतो. या शिल्पाचं ऑफिशियल नाव प्रोग्रेस ऑफ the state. 4 घोडे म्हणजे पृथ्वी, वारा, अग्नी आणि पाणी या 4 नैसर्गिक शक्ती. रथाचं सारथ्य एक स्त्री करते, जी शेती आणि उद्योगाचं प्रतीक, आणि रथासमोरचा पुरुष म्हणजे मिनेसोटा राज्य. हे संपूर्ण शिल्प तांब्याचं, पण ते सोनेरी दिसतं कारण 23.5 कॅरेट सोन्याचा मुलामा दिलाय त्यावर. हा रथ अँटिक रोमन शैलीतला आणि कॅपिटॉलचं सगळं बांधकामच रेनायझान्स शैलीतलं.
क्वाड्रिगापासून पुन्हा शहर पाहिलं तर मिसिसिपी नदी दिसली. 2च महिन्यांपूर्वी पूर येऊन गेला होता या नदीला, पण आता ती मूळ रूपात आली होती. माझा कॅमेरा फिरून फिरून पुन्हा त्या रथावर गेला. काय निळशार आहे आज आकाश, निरभ्र. कदाचित त्यामुळं शिल्प अजून उठून दिसतंय आणि त्या निळाईमुळेच कॅपिटॉल पण उठून दिसतंय. आम्ही सगळे जमतील तेवढे फोटो काढत होतो, कधी क्वाड्रिगाचे तर कधी दुसऱ्याच्या हातात कॅमेरा देऊन आमच्या आमच्या जोड्यांचे. या संगमरवरावर पण मुलामा द्यावा लागतो. ॲसिड रेनमुळे हे दगड काळवंडतायत, पॉल सर म्हणत होते. मी आपली गोल फिरून मानवनिर्मित वास्तुशिल्प आणि निसर्गानं त्याला दिलेली पार्श्वभूमी अनुभवत होते. चला आता आलो तसे परत खाली जाऊया. बघून बघून काळजीपूर्वक पायऱ्या उतराव्या लागत होत्या. जरा गडबड झाली असती तरी मागचा माणूस पुढच्या सगळ्यांना घेऊन थेट पहिल्या पायरीवर पोहोचवणार हे नक्की, त्यामुळे सांभाळून. सगळे आल्याची खात्री झाल्यावर सरांनी लिफ्ट बोलवली. लिफ्ट म्हणजे एक छोटीशी खोलीच. आम्ही व्यवस्थित मावलो त्यात. लिफ्टमधून बाहेर आल्यावर समोर रेड कार्पेट. याच छोट्या छोट्या गोष्टींनी, रंगांनी कॅपिटॉलला राजेशाही फील दिलाय. पॉल सरांनी ही सिनेट पर्यटकांसाठी बंद असल्याबद्दल माफी मागितली. 67 सिनेटर्स बसतात इथं. आतलं फर्निचर, म्युरल सगळं बाहेरूनच पाहावं लागलं. राज्याच्या इतिहासातलं मिसिसिपी नदीचं महत्त्व, शेती, देशभक्तीचं महत्त्व या म्युरल्समधून दाखवलेलं होतं. आता थोडं चालावं लागणार होतं. पर्यटकांना दाखवलं जाणारं शेवटचं दालन आता येणार होतं. आम्ही तिकडे निघालो. इथल्या पॅसेजेसमधून चालताना, झुंबरं बघताना कितीदा वाटलं असेल मला की इथं एखादी भन्साळींची फिल्म सहज शूट होऊ शकते. सगळा सेट रेडी आहे. ही होती गव्हर्नर्स रिसेप्शन रूम. याला रूम म्हणवत नाहीये खरं तर, दरबार म्हणावंसं वाटतंय. तर त्या दरबारात व्हाईट ओकचं वुडवर्क होतं. मधोमध ठेवलेलं जे टेबल होतं ते महोगनी लाकडाचं, जे हातांनी कोरलेलं होतं. भिंतीवरही लाकडी सजावटी आणि भले मोठे पेंटिंग्स लावलेले. सिव्हिल वॉरमध्ये मिनेसोटाचा सहभाग दाखवणारी ती चित्र होती. त्याच दरबारात गव्हर्नर्सच्या दरबाराचा दरवाजाही होता, अर्थातच बंद. ऐतिहासिक किंवा पारंपरिक कपड्यातलं फोटोशूट काय भारी होईल ना इथं. माझ्या डोक्यात एक वेगळेच विचार. So this is the Minnesota State Capitol. Thanks for visiting. Paul सरांनी सफरीची सांगता केली. आम्ही त्यांचे आभार मानले आणि आमच्या मार्गाला लागलो. बाहेर पडताना कावेनं रंगवल्यासारख्या दिसणाऱ्या भिंती या कॅपिटॉलशी अजून जवळीक सांगून गेल्या. हा रंग कुठेही दिसला की मला आजोळच्या बेळगावच्या घराच्या अंगणातल्या ऐसपैस पायऱ्याच आठवतात. आत्ताही आठवल्या. इथं येताना भुयारातून आलो होतो, पण बाहेर पडताना मुख्य दरवाजातून खाली उतरलो. चला, ठरवलेली अजून एक गोष्ट 3 वर्षांनी का होईना पण पूर्ण झाली तर. जसं हे कॅपिटॉल बघण्याचा दृढ संकल्प आयोवा कॅपिटॉल समोर केला, तसंच आता पुढचा संकल्प इथंच करायला हवा. त्यासाठी यापेक्षा चांगली जागा, चांगली वेळ असूच शकत नाही. या नितांत सुंदर स्टेट कॅपिटॉल समोर एकच इच्छा व्यक्त करावीशी वाटतीये.
हाच काय असे कित्येक जन्म कमी पडतील जगातल्या अशा सुंदर गोष्टी बघायला. शक्य तितक्या ऐतिहासिक वास्तुशिल्पकारांनी जीव ओतलेल्या कलाकृती, जिथं जिथं मन शांत होईल, जिथली कला पाहताना वेळकाळाचं भान राहणार नाही, अशा शक्य तेवढ्या जागा फिरून बघायला मिळू देत. आत्ताशी कुठे चार दोन गोष्टी समजल्यात, हे भांडवल वाढत राहू देत. खरं तर अजून अजूनचा मोह असू नये, पण असं काही दिसलं की वाटतं हा मोह सुटू नये.